अरे अर्चना पाटील ग्रेट आहे तो. अहो ते स्वतः म्हणाले मला काय राष्ट्रवादीशी घेणं देणं, मी तर मोदींची उमेदवार आहे, मी कशाला राष्ट्रवादी काँग्रेस वाढवू. मला पूर्वी वाटायचं की अजितदादा एकाच शब्दाचे आहेत, पण त्यांच्या तोंडात दहा शब्द होते आज कळायला लागले. सगळं ठरलेलं असतं, काय करायचं, मी काय बोलायचं, तू काय बोलायचं, सगळं ठरलेलं आहे. आपण काय बोलावं त्याच्यात? त्यांचं त्यांचं चालू आहे वडापाव खाणं, तुम्ही इथे या मिसळ खायला, मी येतो भेळ खायला. महाराष्ट्रातल्या समस्त कार्यकर्त्यांचा बट्ट्या बोळ केला, त्यांच्या आयुष्याचं मातेरे केलं आणि याला जबाबदार अजित पवार आहे. असं असं वैयक्तिक कोणाबद्दल मी आता तरी बोलणार नाही. साहेब काय ठरवतील ते अंतिम असेल. ठीक आहे, त्यांच्या मनाला पटलं ते गेले, त्याच्यात आता आम्ही भाष्य करण्यासारखं काही महत्वाचं उरलेलं नाही.
आज अजित पवारांचा नियोजित
रोहिणीताईंनी निर्णय घेतलेला आहे तुमच्यासोबत राहण्याचा.
प्रत्येकाला आपलं एक स्वतःचं मत असतं, तसं रोहिणीताईंना आहे असं
खडसे साहेबांना थांबवण्याचा प्रयत्न पक्षाकडून करण्यात आला होता.
नाही. मी काही बोललेलो नाही त्यांच्याशी, बाकी कोणी बोललं असेल तर त्याची कल्पना पण नाही मला.
सर आज अजित पवारांचा पुण्यात मेळावा होता, पण त्यांना अचानक चंद्रपूरला जावं लागले. नेमकं का सारखं इकडनं तिकडे जावं लागतंय, काय वाटतं तुम्हाला?
कसं आहे, पुण्यात असले, पुण्यातलं काही निर्णय घ्यायचा असला पाच मिनिटात इथे आले, निर्णय घेतला, गेले. लोकसभेची यादी, विधानसभेची यादी, सिल्वर ओकला बसले, साहेबांची चर्चा घेतली, यादी अंतिम केली, गेले. पंचपक्वान्न होती हो. कधी कधी माणसाला नकोशी होतात आणि पत्रावळीवर जाऊन बसतात. इथे म्हणजे साहेबाची गाडी त्यांची वाट बघत नाही, दादा येणार आहे, अरे दादा येणार आहे, दादा येणार आहे, तेच दादा आता ताटकळत बसतात, मला कधी बोलवतात, मला कधी बोलवतात, मला कधी बोलवतात. आता काय बोलायचं, त्यांना पण मनात ना वाईट वाटत असणार की मी स्वतःची काय परिस्थिती करून घेतलो. तिथे मी दादा होतो, इथे मला दा म्हणायला पण भीती वाटते. माणसं कधी कधी कर्माने अडचणीत येतात, कृत्याने अडचणीत येतात. महाराष्ट्राच्या इतिहासात भविष्यात जो काही लिहिला जाईल त्याच्यात दादा हे उदाहरण असेल की भरलेल्या ताटावरनं बसलेला, भरलेल्या ताटावर बसलेला माणूस ईर्षेपोटी, स्वार्थापोटी कसा पत्रावळीवर जाऊन बसला आणि मला कोण वाढतंय का याची वाट बघत बसला.
तुम्ही तुम्ही असं म्हटलं तुम्ही असं म्हटलं की सुप्रिया सुळे कायम दादा दादा करायच्या, पण तुम्हाला ते काय फारसं आवडायचं नाही. तुम्ही त्यांना आधी कन्वे केलं होतं का सुप्रिया सुळेंना की हो हे फारसं काही पटत नाही इतकं सगळं झाल्यानंतर?
काय मी हे जे कोणी भाषण माझं छापलं, हे माझा मोबाईल द्या रे, हे जे कोणी भाषण छापलं त्यांनी माझं अर्धच भाषण छापलं.
मी असं म्हटलं जरा मागे व्हा की सुप्रियाताई सारख्या दादा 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 करायच्या, मला काय आवडायचं नाही, पण त्या तिच्या त्यांच्या भावना म्हणजे दादा म्हणण्याच्या भावनेमागे असलेलं प्रेम, घर तुटू नये ही भावना, आपलेपणाची भावना ही दादाला समजलीच नाही. कारण का त्या प्रेम आणि हृदय याच्याशी दादाचा काही संबंधच नाही, असं माझं वाक्य होतं की त्या दादा दादा जे म्हणायच्या त्यांना एक कायम वाटायचं, होय हे घर तुटू नये, हे एकत्रित राहावं, माझं जे काय अपमान होतंय जे काय होतंय मी सहन करीन, पण हे घर तुटू नये. ही म्हणजे तिला मी आता बहीण म्हणण्यापेक्षा तिच्यातली आई जिवंत होती, माऊली जिवंत होती, की पवार समाज खानदानाचं हे जे असं घर आहे त्याला अशी भेग पडू नये याच्यासाठी त्या म्हणाले. आणि ते माझं भाषण आहे आणि लोकसत्तेने तसे तर तसं भाषण छापलंय. हे मुंबई आज तकने अर्धवट भाषण छापलं आणि तुम्ही त्याच्यावर प्रश्न विचारलाय. तेव्हा मुंबई लोकसत्तेने माझं भाषण छापलेलं आहे किंवा माझं भाषण ऑन रेकॉर्ड आहे, ते ऐका म्हणजे तुम्हाला कळेल मी काय काय खरं काय बोललोय.
सांगली आणि भिवंडीच्या जागेचा वाद अजूनही कायम आहे.
सुनेत्रा पवारांनी आज शिवतारेंची भेट घेतली आहे. अं, गुप्त बैठक आता सुरू झाल्या. पार्थ पवार पण ऍक्टिव्ह झालेली दिसत आहेत.
नाही, ते पार्थ पवार ऍक्टिव्ह होतात ते कधी कधी कोणाला भेटले ते मध्यंतरी?
काय काय
हा गजानन मारणे त्यांना पण भेटले. हे सगळ्यांच्याच गाठी भेटी घेतात.
सुनेत्रा पवारांनी शिवतारेंची भेट घेतली.
तर निवडणूक आल्या की सगळे सगळ्यांना भेटतात, त्याच्यात काय मोठे
अ, सर, सांगली आणि भिवंडीच्या जागेचा वाद अजूनपर्यंत मिटलेला नाही.
नाराज शिवतारेंची.
कुठलाही वाद नाही हो. तुम्हाला पत्रकारांना काय वाद आहे कळतच नाही.
ज्या पद्धतीने नाही नाही पण ज्या पद्धतीने एकमेकांवरती टीका केली, संजय राऊत असू दे किंवा विश्वजित कदम,
अहो ते coalition politics is all about patience and compromise. काही काही जणांना पेशन्स नसतो, बोलून जातात. ते अगदीच मनावर घ्यायचं असं काही नाही,
दावा सुद्धा अजूनही सोडला नाही कुणी.
पण असं शेवटपर्यंत दावा सोडतच नाहीत. कुठले दोन पैलवान कुस्तीत एक भिडले, थकलेला असले तरी तो असा करत असतो ना, कारण का पाठ मातीला पाठ लागलेली असते. तेव्हा हे सहन आता मी पण पूर्वी उतावळा होतो, काही बोलायचो, मला जरा राग आला की आता नाही, आता शांत असतो मी. त्यामुळे भिवंडी असो इथे सगळं व्यवस्थित होईल, तिघही पक्ष एकत्रित येतील, तुम्हाला सगळ्यांना पेढा बेडा भरवतील आणि आधी जाहीर करून टाकतील.
वसंत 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 मोरे.
वंचित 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 बहुजन आघाडीनं वसंत वसंत मोरेंना पुण्यात वंचितनं उमेदवारी दिली.
वसंत मोरे आणि वंचित हे काय गणितच मला कळत नाही. म्हणजे वसंत मोरे, पहिली गोष्ट म्हणजे वसंत मोरे हे काय कलाकार ह्याची माझी कलाकारीच समजलेली नाही. मी पण तसं कलाकार आहे, पण मला ते मोठे कलाकार वाटतात.
कसे बरं?
आता वंचित बरोबर म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी त्याच्यात त्यांच्यात अशी कुठल्या संविधानातले गुण बघितले, संविधानातला साठी लढताना त्यांना कुठे बघितलं, कुठल्या आंदोलनात ते आघाडीवर होते, कुठल्या दलितींच्या ते मदतीला गेले होते, हे काय गणितच कळत नाही. का धंगेकरांची मतं आणि मोहोळ कोणते मोहोळच ना, त्यांना
मुरलीधर.
मुरलीची मुरली वाजावी असं तर मनात नाही ना, असं संशय येणार ना, सगळ्यांना येणार आहे.
म्हणजे आंबेडकरांचा हे संपूर्ण महाराष्ट्रात आहे असं तुम्हाला वाटतं का?
पण फटका बसेल.
आंबेडकरांना कदाचित ते वसंत मोरे ओळख म्हणजे आंबेडकर ते वसंत मोरेंना ओळखत पण नसतील.
का दिली असावी त्यांना उमेदवारी?
वंचित बरोबर चर्चा चालू आहे.
तेव्हा एक लक्षात ठेवा, इथला जो शोषित आणि वंचित आहे ना त्याला सर्वात जास्त समजतं की संविधान काढलं जाणार आहे आणि संविधान काढलं गेल्याने आपले हाल काय होणार आहेत हे इथला ओबीसी, इथला B C, S C, S T जाणून आहे. ज्या पद्धतीने इथे प्रायव्हेटायझेशन होत आहे, ज्या पद्धतीने शाळेंचं प्रायव्हेटायझेशन होत आहे, एक नवीन समाज तयार होईल जो सगळ्यांपासून वंचित असेल आणि तो वंचित समाज म्हणजेच आजचा S C, S T, O B C.
अ, वन-
त्यांना
अजितदादा म्हणतात की अजितदादा
वंचित
त्यांना व्यवस्थेतनं बाहेर काढण्याचं काम संविधान रद्द करून होणार आहे.
म्हणतात
हे कुठल्याही नेत्यांनी त्यांना सांगायला नको, तेवढी त्यांना त्या मागासवर्गीयांना बुद्धी आहे की बाबासाहेबांनी दिलेलं संविधान जर आपण टिकवलं नाही तर आपणच राहणार नाही.
हम्म. यावेळेस वंचितचा फॅक्टर चालणार नाही, वंचितचा वंचितला
मायकालाल मायकालाल आला तरी संविधान बदलू
मला
गांभीर्याने लोक घेणार नाही असं म्हणायचंय.
शकत नाही असं अजित पवार अजित पवार म्हणतात.
मला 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 वंचित बद्दल काही बोलायचं नाही, पण ह्या वेळेस इथला मागासवर्गीय किंवा इथला मुसलमान हा प्रचंड भीतीत आहे, त्याच्या मनात एक दडपण आहे आणि ते ह्या अस्तित्वाचं की दोन हजार चोवीस नंतर कदाचित आपल्याला दु म्हणजे दुसरं दुहेरी नागरिकत्व जे गोळवलकरांनी सांगितलंय आपल्या पुस्तकांमधनं की मुसलमानांना दुसरं नागरिकत्व द्या, दुहेरी द्या, मतदानाचा अधिकार काढून घ्या, हे मुसलमान वाचतात.
हम्म. हम्म. बर.
दलितांना कुठलेही अधिकार देऊ नका, हे हे त्यांच्या म्हणजे पुस्तकात लिहिलेलं सगळं वाचलेलं आहे ना दलितांनी. त्यामुळे दलितांना असा गृहीत धरणं आता शक्य नाही. दलित आणि मुसलमान अत्यंत हुशारीने मतदान करतील.
अजित पवार म्हणतात कोणी मायका लाल आला तरी संविधान बदलू शकत नाही आणि असं तुम्ही
असं अजित पवार
असं अजित दादा
हे
सांगितलं जातं.
बोल.
असं असं ते मोदींबद्दल काय काय बोलले ते एक वर्षापूर्वी भाषण आहे का? मला पूर्वी वाटायचं की अजितदादा एकाच शब्दाचे आहेत, पण त्यांच्या तोंडात दहा शब्द होते आज कळायला लागलं मला.
हम्म.
उद्या मनसेचा मेळावा आहे आणि त्यामध्ये भाजपला मनसे कदाचित पाठिंबा देण्याची शक्यता आहे, कारण देवेंद्र फडणवीस आताच म्हणतो की राज ठाकरेंनी मोदींना पाठिंबा द्यावा अशा पद्धतीचं आवाहन
सगळं ठरलेलं असतं, काय करायचं, मी काय बोलायचं, तू काय बोलायचं, सगळं ठरलेलं आहे. आपण काय बोलावं त्याच्यात? त्यांचं त्यांचं चालू आहे वडापाव खाणं, तुम्ही इथे या मिसळ खायला, मी येतो भेळ खायला. आपण कशाला जावं? आपण मटण भाकरीवाली माणसं आहेत, आपण भेळ वगैरे असं खात नाही ना.
आव्हाड सर, परवाच्या दिवशी पुरुषोत्तम खेडेकर बालगंधर्वच्या कार्यक्रमात शरद पवार हे आजचे शिवाजी आहेत असं म्हटले होते. त्याच्यावर टीका झाल्यावर त्यांनी आता पत्रक काढले आणि ते असं म्हटले की मी जे बोललो होतो ते चुकीचं आहे.
आता ते बोललेत ना, मग मी कशाला बोलावं त्याच्यावर?
आपलं काय मत आहे? आज
अहो त्यांनी ते बोलले, त्यांनी मत व्यक्त केलं आणि तुम्ही मला मत विचारताय, म्हणजे तुम्हाला कॉन्ट्रोवर्सीच तयार करायची असते का पुण्यातली पुणेरी पत्रकारांना?
तुमचं काय मत आहे?
अर्चना पाटील जे आता राष्ट्रवादी,
अरे अर्चना पाटील ग्रेट आहे तो.
त्यांनी अजूनही त्यांच्या प्रोफाईलवरती मोदींचा फोटो आहे.
अहो ते स्वतः म्हणाले मला काय राष्ट्रवादीशी घेणं देणं, मी तर मोदींची उमेदवार आहे, मी कशाला राष्ट्रवादी काँग्रेस वाढवू, माझा नवरा बीजेपीत आहे. ती सत्य बोलली. पद्मसिंह पाटलांची सून आहे ती. पद्मसिंह पाटील हे सत्य बोलणारा माणूस होता, गडी होता. त्या सत्य बोलून गेल्या की माझं काय राष्ट्रवादीशी घेणं देणं. आणि आम्ही तेच सांगतोय की आतापर्यंत जे अजित पवारांना सीट मिळाल्या आहेत फक्त दोन त्यांच्या आहेत, तटकरे आणि स्वतः सुनेत्रा वहिनी अजित पवारांच्या. बाकी अर्चनाताईंनी स्वतःच सांगितलं मी काय राष्ट्रवादी वगैरेची नाही आहे, मी बीजेपीचेच आहे, माझे नेते मोदी आहेत, मी निवडणूक म्हणजे त्यांना कदाचित आठवणार पण नाही ते निवडणूक कुठल्या चिन्हावर लढवत आहेत. आणि आढळराव कुठल्या पक्षाचे होते तुम्हाला माहितीच आहे. मग शेवटी दादांनी मिळवलं काय पक्ष फोडून? महाराष्ट्रातल्या समस्त कार्यकर्त्यांचा बट्ट्या बोळ केला, त्यांच्या आयुष्याचं मातेरे केलं, त्यांच्या आयुष्याची दुर्दशा करून टाकली. पस्तीस पस्तीस वर्ष माणूस मेहनत करतो राजकारणात मेनस्ट्रीम मध्ये येण्यासाठी, आणि आता परत तो तडफडतोय आपलं काय होणार. आणि याला जबाबदार अजित पवार आहे. स्वतःच्या स्वार्थापोटी, स्वतःच्या ईर्ष्येपोटी, स्वतःला सावरून घेण्यासाठी महाराष्ट्राच्या कार्यकर्त्यांचा वाटोळा करणं हे काम अजित पवारांनी केलंय.
आनंद परांजपेंनी काही वेळापूर्वी टीका केली त्यांच्यावरती.
कोण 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 आनंद परांजपे? कोण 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 आनंद कोण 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 आनंद परांजपे कोण राष्ट्र अजित पवारांना विचारा मला ना.
पुणे विद्यापीठाचा प्रश्न आहे.
सर, हिंदी में, हिंदी में.
आव्हाड साहेब, पुणे विद्यापीठाचा प्रश्न आहे. काल दोन दिवसापूर्वी लव जिहादच्या विषयावरून विद्यापीठात चालणाऱ्या मुलाला आणि मुलीला काही गुंडांनी अडवलं आणि त्या मुलाला मारहाण केली, जीवे मारायची.
जात विचारली.
जवळपास वीस तास या प्रकरणावरती गुन्हा दाखल झाला नाही. त्यानंतर
नाही नाही, पोलीस पोलिसांकडनं काही अपेक्षा करू नका. महाराष्ट्राचा खमक्या पोलीस हा आता पूर्ण दबावाखाली आहे. मला पोलिसांना अजिबात दोष द्यायचा नाही. व्यवस्थाच अशी झाली आहे की पोलिसांना कामच करू देत नाही. असं जर पुण्यात व्हायला लागलं, जातीपातीवरनं मारामाऱ्या व्हायला लागल्या, तर पुण्यात आग लागायला वेळ नाही लागणार. आणि याला जबाबदार आजचे इथले पालकमंत्री, आजची इथली व्यवस्था आणि पोलीस असतील. दहा तास गुन्हा दाखल होत नाही म्हणजे काय? त्या इन्स्पेक्टरला ताबडतोब सस्पेंड केला पाहिजे. गुन्हा दाखल का नाही होत?
विद्यापीठात अशी गोष्ट घडणं तुम्हाला कितपत योग्य वाटतं?
अहो हे सगळंच अयोग्य आहे ना. ते गुंड कोण होते?
अजून अटक नाहीये कोणाला.
का अटक झालेली नाही?
का अटक झालेली नाही? इथल्या पोलीस कमिशनरला जाऊन विचारा तुम्ही सगळेजण का अटक केली नाही म्हणून. लाज वाटली पाहिजे त्या पोलीस कमिशनरला की विद्यापीठामध्ये जाऊन बाहेरचे गुंड एका विद्यार्थिनीने आणि विद्यार्थ्याला मारतात आणि पोलिसांना, पोलीस कमिशनरला काहीच वाटत नाही. म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था महाराष्ट्रात आहे की नाही? ते इंदापूरला गोळीबार झाला, मला तर म्हणजे मी असा थरथरत होतो. मागणं येतो माणूस गोळी मारतो, तो माणूस असा होतो, त्याच्यावर दहा तलवारी चालतं, तर काय चालू आहे काय? त्या शरद मोहोळ, शरद मोहोळ नाही कोण तो मोहोळ, त्याची हत्या. म्हणजे इथे पुण्यामधली गुंडगिरी ही मुंबईपेक्षा भयंकर झाली आहे. आणि पालकमंत्री चंद्रपूर, इंदापूर, अमेरिका, लंडन सगळीकडे फिरत असतात, सगळ्यांवर टीका करत असतात, पुण्यात काहीच बोलत नाहीत.
आंबेडकर प्रेशर कुकर वरती लढणार चिन्ह भेटले आंबेडकर वंचित.
कोण? प्रेशर.
प्रेशर कुकर चिन्ह मिळालंय त्यांना. काय?
धनू काढ.
सर, हिंदीमध्ये.